हाय, नमस्कार. कसे आहेत सगळेजण? तर या ब्लॅक टी, काळा चहा प्यायला. पूर्ण आठ दिवस झालं माझा व्हिडिओ येत नाहीत, येत नव्हतं. कारण असं होतं की माझी तब्येत बरी नव्हती, मी आजारी होते. आजारी असल्यामुळं का नाही मला मोबाईल हातातसुद्धा धरू वाटत नव्हता. आणि त्यातमध्ये का नाही माझा मोबाईल फुटलेला आहे, पूर्ण खराब झालेला आहे. त्याच्यामुळं तर अजूनच मूड खराब झाला माझा. तर मी एक व्हिडिओ टाकला होता ननंदबाईसाठी की कशाला सासूला शिव्या देता काय, किंवा तुमच्या बापाला बाथरूम बांधून पाहिजे तर व्हिडिओमध्ये नका सांगू, बसून बोला, असं तसं. म्हणजे समज समजदार दाखवलं मी, समजदारपणा दाखवला, म्हणजे समजावून सांगितलं किंवा मी समजदारीच्या थोड्याशा गप्पा मारल्या. मी आता पागल आहेच, इडे आहे, मी बेअक्कल आहे, मला काय कळत नाही. त्यातून पण थोडासा प्रयत्न केला एका व्हिडिओमध्ये. तर त्यांना आठ दिवस झालं माझ्यावर लेक्चर देतात की तुला काय करायचं आहे, मला राग येत नाही पण तुला काय करायचं आहे. आता माझं म्हणणं कसं होतं की त्यांना अधिकार बी पाहिजे, सगळंच पाहिजे, पैसा पैसा करतात, त्यांचे एवढं हाल आपदा, एकटीच्या मागं कष्ट, एकटीच्या मागं आईबाप सांभाळायचे आहे ते, एकटीच्या मागं दोन लेकरं सांभाळायचे आहे ते. तिला वाटतं की ती कष्ट करते ना आम्हाला, म्हणजे आम्ही पैशाचं झाड लावलेलं आहे, हलवलं की पडत्यात. आम्हाला ते सोन्या चांदीच्या मोहरा सापडलेल्या आहेत का जन्म घेतानाच आम्ही ते जन्मताच आम्ही ते संगच घेऊन आलो होतो आणि त्याच्यावर आम्ही आयुष करतो आणि ही एकटीच कष्ट करते, असं तर नाही ना. एवढं आठ दिवस व्हिडिओ ब बघी बनवल्यात त्यांना, मापच नाही. म्हणजे एखाद्याला आपण सांगायला गेलं की ते आपल्याला टांगायलाच घेऊन जातात. आता मान्य आहे मी पागल आहे, इडे आहे, मला अकलीचा भाग नाही, ही जे म्हणते ते <clears throat> बरोबर आहे, मी जे बोलते ते चुकीचं आहे. आज जरा बरं वाटतं म्हणून मी एक व्हिडिओ बनवावं म्हणलं. जाऊबाई गेल्या तिकडं, त्यांच्या घराचं काम चालू आहे ना, <clears throat> तिकडं गेल्यात. मग मी एकटीच होते घरी, म्हणलं चला एक व्हिडिओ तर करावं. कारण ननंदबाईचं असं म्हणणं आहे की तुम्हाला काय करायचं आहे, माझ माझं मला माहिती, मी नवऱ्यापाशी चार वर्ष नांदले, माझा नवरा असा आहे, माझा नवरा तसा आहे. मग नवऱ्याबद्दलच बोल ना, नवऱ्यापाशी राहून नसन राहायचं तर आमच्या काय झुळीत धोंडा नाही पडत. नवऱ्यापाशी नाही राहत तर आमची काय आमची काय जबरदस्ती आहेत का बाबा? तो दारू पितो, तुला नाही राहू वाटत, तुझ्या पोरीला मारायचा प्रयत्न केला होता, हे तुझी मर्जी. पण मला एक वाटलं की बाबा दोन शब्द चांगलं सांगावं की नवऱ्याबरोबर जरी तुझं भांडण असेल, नवऱ्याचा जर तुला राग येत असेल तर ननंद ननंदच सोड, दीर आहे तर सासू आहे, सासरा आहे, त्यांच्या संग गोड बोलून राहा, असं मला म्हणायचं होतं. मी काय जाच म्हणत नव्हते नांदायला. आणि गेली नाही गेली तर माझ्या काय झोळीत धोंडा पडणार आहे तुला? तू म्हणजे कुणाला किंमत देत नाही, भाव देत नाही, पण अपेक्षा तुला सगळ्यांची, अपेक्षा तुला सगळ्यांची. मला काय माहिती की तुला एखादं चांगलं सांगायला गेली बाई तर तू माझ्यावर एवढं पाच पन्नास व्हिडिओ करशील, मला वाटलं नव्हतं. तर काय जणांच्या कमेंट्स मला अशा पण आल्या होत्या की राधा तिच्यापेक्षा जास्त तिच्या आईचं चुकतंय. तिच्या आईनं तिच्या सासरी जाऊन चौकशी करून बसून बोलून की बाबा असं करा तसं करा, दारू पितोय त्याला सांगा समजवा, हिला पण समजवाय पाहिजे, असं बरंच काय कमेंट्स येऊन पडल्या मला त्या व्हिडिओला. तर कसं आहे माहिती आहे का, आता आम्ही जरी म्हणलं ना तर ते आम्हाला भांडायला येतील. माझं तर म्हणणं तेच आहे की ज्योतिताईचं चुकतंय, तिला खरं बोललेलं राग येतो, तिला वाटतं की तिच्या आईबापाचं तर नाव घ्यावंच नाही, आणि खरंच चुकतंयच चुकतंयच. मला इथून पुढं काय का म्हणा ना, त्यांचं आईचं त्यांच्या आईचं काम होतं ना की चौ पोरगी आपली तिथं द्यायची म्हणल्यावर चौकशी करणं हे ते. बरं सुरुवातीला ते अगोदर पित नसन, पर परत का प्यायला लागला, बाबा मारहाण का करतो, माझा नवरा पण दारू पितो, मग मी काय त्याला सोडून लेकरं घेऊन पळून गेली का आईबापाच्या इथं? मला तर आईबाप पण नाही, तर मग ज्याला आईबाप नाही तर ती जर का नाही दारुड्या नवऱ्यापाशी राहू शकतो तर मग हिला तर आईबाप आहेत, हिला पाठिंबा आहे. आता एक तिच्या आईबापांना कामधंदा होत नाही, पण ह्याच्या अगोदर तिच्या आईबापानं फक्त का नाही लेकीला जवळ केलं आणि त्या लेकाला एका जवळ केलं. आणि विषय राहिला तर आमचा, म्हणजे माझी जी अपेक्षा करते, आमच्या अपेक्षा जी करते का नाही, त्यांना हे द्यावं ते देणं, त्यांना आईबापाला बघावं किंवा आईला नाही बघू द्या, आई सावतर आहे पण बाप तर त्यांचं सक्का आहे त्यांना बघू दे, असं तिचं म्हणणं आहे का नाही. त्यांना कधी ह्यांना दारात सुद्धा उभा केलं नाही, जवळ केलं नाही. ह्या ही ज्योतिताईच्या आईचं पण चुकलेलं आहे बरंच. जावयाकडं म्हणजे जावयाच्या घरी जावं, तिच्या सासू संग बोलावं, बऱ्याच काय गोष्टी, कारण हिनं नांदायचा लाड केला बवला तिलाच. मग आता तरुणपणी आईबापांना फक्त लेकीचंच बघितलं, तिची लेकरं सांभाळली, सगळं केलं. मग नवरा पण म्हणला असं सांभाळतेस तर सांभाळू दे. मग ह्यात माझं काय चुकीचं झालं? मी व्हिडिओ जे म्हणलं का नाही, व्हिडिओमध्ये जे मी बोलले होते का नाही की बाबा हिनं लहानाची मोठी जर आईबापापाशी जर लेकरं केली तर मग आता तो का बघल? तू लहानपणापासून त्याच्यापाशी जर लेकरं जर लहानाची मोठी केली असती तर त्यानं त्यानं बघल ना, त्याला झक मारत बघावं लागलं असतं. अजून पण वेळ गेलेली नाही. तू चार वर्ष राहिलं म्हणून म्हणजे माझी नणंद सांगते की मी चार वर्ष त्याच्यापाशी काढला तर मला माहिती आहे की तो कसा आहे, ज्याची जळते त्यालाच कळते. मान्य आहे, चार वर्ष राहिले म्हणजे चार वर्ष राहिलं म्हणजे काय मोठे अख्खं शंभर वर्षाचं आयुष्य रेटलं का काय? माझा नवरा दारू पितो, माझ्या लग्नाला आता सतरा अठरा वर्ष होऊन गेले, वीस वर्ष होत आली जवळजवळ.
माझं सुद्धा लग्न ह्यांना खोटं बोलूनच जमवलेलं आहे. पोरगं ड्रायव्हर हाय, ह्यांच्या आम्ही टेम्पो घेणार हाय, आम्हाला गावाकडं दोन मोठ्या मोठ्या खोल्या आहेत त्या, आणि आम्हाला दारात सुद्धा उभं केलं नाही. झालं आमच्या हिमतीनं चांगलं. मी पण ह्यांच्यासारखंच केलं असतं तर, मी पण ह्यांच्यासारखं माझ्या नंदासारखं जर मी जर केलं असतं तर कुणाचं वाटोळं झालं असतं? माझ्या नवऱ्याचं झालं असतं, माझं झालं असतं. मला पण माझी लेकरं घेऊन कुठं तर कष्ट करावं लागलं. आता ह्यांची लेकरं त्यांची आई सांभाळते, पण माझी लेकरं कुणी सांभाळले असते? माणसानं तात्पुरता कधीच विचार करू नये. माणसानं का नाही पुढचा आणि कायमचा विचार करावा. आणि सासूला शिव्या दे नाही तर घरी जाऊन हान निबारा, आम्हाला काय घेणं देणं आहे. आजच्या तर व्हिडिओमध्ये काय म्हणले वहिनी अशा म्हणतात की भावांसंग बसून बोल, मीटिंग कर, पण भाऊ पण व्हिडिओ बघतात आणि भाऊजाया पण व्हिडिओ बघतात. बोलण्यासारखं लय आहे पण बोलू वाटत नाही. वाटतं कुठं काय मांडत बसावं, परत मन दुखवत्याल म्हणून बोलत नाही. माझ्या सासूचं पण चुकलेलं आहे. पहिलं नांदायचा लाड केला का तर तो असाच आहे आणि ते तसाच आहे. माझ्यासारखीनं तर डायरेक्ट केस केली असते, कंप्लेंट केली असते, म्हणले असते माझ्या जे लेकराला मारायला लागला, ह्यो माझा नवरा आहे, आमका फलाना बिस्ताना, आणि झक मारत तिथं राहिले असते. आणि समजा नसतंच राहू वाटलं ना तर त्यांचा सगळा संबंध तोडला असता. त्यांच्याकडून एक रुपयाची पण आशा ना अपेक्षा केली नसते. तुझ्या आईनं लहानाची मोठी केली ते ना लेकरं, तर मग त्यांना सगळं बघावं, दवाखाना पाणी हे ते, बरोबर का? पण आता त्यांचा हातपाय चालत नाही, मग आता नेट हिला पडायला लागलं नंदला. मी काय नंदाच्या नवऱ्याची बाजू घेऊन बोलत नाही, पण ननंद माझी कशी कशी बोलली बघितलं ना त्यांच्या व्हिडिओमध्ये. वहिनीला लय पुळका येतोय, वहिनीला लयच पाना फुटलाय, आमचा आम्ही बघून घेईल, तुम्ही मध्ये पडू नका, माझ्या सासूला मी शिव्या देईल. मग मी पण माझ्या सासूला शिव्या दिल्या तर चालेल का तुम्हाला? मी पण देते उद्यापासून माझ्या सासूला शिव्या, बघू तुम्ही काय म्हणताय. मी पण माझ्या सासूला निबार शिव्या देते. त्यांना फोन करावा. अरे त्यांचं काय खेटर नडलं या? त्यांना म्हणले असते ज्या दिवशी गेली त्या दिवशी मेली, काय घेणं देणं आहे? ही नांदतच नाही तर तिच्याकडे जाऊन आणि तिला फोन करून काय फायदा आहे, असं त्यांचं म्हणणं असेल कदाचित. राग येऊन देऊ नका तुम्हाला, पण गेला असून चुकून माझ्याकडून आरोतीरो शब्द तुम्हाला, पण मला जे वाटतं ते मी सांगितलं. का माहिती आहे का, मी एक समजदारपणाचा एक व्हिडिओ टाकला, पण तुम्ही पार त्याला नादाला नादच लावून बसला, त्याला मी तर काय करणार. तर चला बाय. जरा बरं वाटलं म्हणून व्हिडिओ बनवला. आता चहा पिले, आता तिथं भांडी जमा करून ठेवल्यात, घेते घासून.